नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय छानपैकी वरतून कुरकुरीत आतून सॉफ्ट अशा पद्धतीचे भजे. तर चला काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते सर्व साहित्य आपण रेडी करून घेतलं. तर बघू शकता पीठ वगैरे सगळे आपण चाळून घेतले. इथं गिलके घेतले किंवा घोसाळे म्हणू शकता, दोन्ही नावाने ओळखल्या जात्या. बाकीचे साहित्य इथं मीठ घेतले, तांदळाचं पीठ, चणा डाळीचं पीठ, हळद, धना पावडर आणि लाल तिखटसुद्धा घेणारे आपण आणि हिरवी मिरचीचा वापर करणारे. तर इथं कोथिंबीर, हिरवी मिरची, तर ही हिरवी मिरची जास्तच घेतली तर जास्त तिखट नाही, पोपटी मिरची. इथं जिरे, लसूण, ओवा आणि इथं तळण्यासाठी आपण असे ह्या पद्धतीचे पोटं फाडून मिरच्यांचे घेतले, म्हणजे छानपैकी आपल्या मिरच्या आतपर्यंत तळल्या जात्या. तर बघू शकता सर्व साहित्य रेडी करून घेतलं. चला तर लगेच आपण जेणेकरून हिरव्या मिरच्या घेतल्या त्याचं वाटण करून घेणार आहे. तर छानपैकी इथं सर्व साहित्य घालून आणि छान जाडसर वाटण करून घेणार आहे. तर पाणी वगैरे काही घालायचं नाही, तर तुम्ही पाणी घालूनसुद्धा वाटू शकता. तर इथे मी पाणी घालून वाटणार नाही, तर असंच वाटून घेतलं, बघू शकता. तर ह्या पद्धतीने छान असं जाडसर वाटून घेतलं. लगेचच आपण आता पीठ भिजवून घेणार आहे. तर एक मोठं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आपण लगेच पीठ घालून घ्यायचं. चणा डाळीचं मी एक वाटी पीठ घेतलं आणि तांदळाचं पीठ अर्धी वाटी घेतली. तर बघू शकताय कुठल्याही भाज्यांमध्ये तांदळाच्या पिठाचा वापर केला का छान असे भजे कुरकुरीत होत्या. आणि जेणेकरून आपण ठेचा करून घेतलाय तर ठेचा दोन चमचे घालून घ्यायचा. तर ठेचा दोन चमचे घालून घेतला मी, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर मी लाल तिखटचा सुद्धा वापर करणार आहे, तर दोन्ही पण मी वापर केला. तुम्ही पूर्णपणे लाल तिखटमध्ये सुद्धा करू शकता किंवा हिरव्या मिरचीत सुद्धा करू शकता. तर इथं हळद पावडर, धना पावडर, लाल तिखट घालून घेतलं. तर दोन चमचे मी छोटे छोटे चमचे दोन चमचे घालून घेतले आणि लगेचच ओवा हातावर चुरून घालायचा, म्हणजे छानपैकी सुगंध त्याचा टिकून राहतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने ओवासुद्धा आपण हातावर चुरून घातला. आणि सुके मसाले आपण त्याला आता छानपैकी मिक्स करून घेणार आहे. तर आपले दोन्ही पीठ आणि बाकीचे मसाले घातले ते पण छानपैकी ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण छानपैकी याचं बॅटर करून घेणार आहे, जेणेकरून जास्त पाणी घालायची लगेच घाई करायची नाही, तर व्यवस्थित पीठ आपल्याला मिक्स करता येत नाही, जेणेकरून त्याच्या गठोळ्या होत्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने थोडं थोडं करून आणि मस्त असे आपण आता याचे बॅटर बनवून घेऊ.
तर थोडंसं पाणी घातलं तर ह्या पद्धतीने आपल्याला चमच्याच्या साहाय्याने गठुळ्या सोप्या पडत्या मोडायला. तर बघू शकता ह्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आणि मस्त असं चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हाताने सुद्धा मळू शकता, पण चमच्याच्या साहाय्याने गठुळ्या असल्या तर छानपैकी मोडता येते आपल्याला. आणि थोडं थोडं पाणी घालून मस्त असं बॅटर करून घ्यायचं. तर बघू शकता अजून थोडंसं पाणी घालून आपण मस्त याचं बॅटर करून घेणार आहे आता. तर छान असं आपलं बॅटर आता रेडी झालं आहे. तर बघू शकता आणखीन थोडंसं पाणी घालून आपण मस्त मिक्सअप करून घेतलं आणि बॅटर आपलं आता रेडी झालं. थोडंसं आपण आता पाच मिनटं याला साईडला ठेवून देणार आहे, जेणेकरून आपल्या घोसाळ्याचे भजे त्या घोसाळ्याच्या चक्क्या पाडून घेणार आहे आपण. त्या घोसाळ्याच्या चक्क्या पाडून घेतोय आपण छानपैकी. तर बघू शकता छान अशा गोल गोल आपण चाकूच्या साहाय्याने घोसाळ्याच्या चक्क्या पाडून घेतल्या. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, ह्या पद्धतीने तर सहज पडल्या जात्या. तर बघू शकता आणि पाण्यामध्ये ठेवल्या जेणेकरून काळ्या पडू नये ह्या पद्धतीने. तर पाण्यातून पाणी निथळून काढायचे, लगेच पिठामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे छानपैकी आपल्या घोसाळ्याच्या चक्क्या पांढरं शुभ्र राहत्या. आणि चमच्याच्या साहाय्याने ह्या पद्धतीने तुम्ही सोडू शकता किंवा हाताने सुद्धा कुठली तुम्हाला सोपं वाटतं त्या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. ह्या पद्धतीने तुम्ही चमच्यात घेऊन सुद्धा सोडू शकता. पण मी इथं हाताने सोडून घेणार आहे, तर हाताची मला सोपं वाटतं, तर तुम्हाला जे सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. तर बघू शकता मस्त असं तेल गरम झालं, लगेचच आपण त्याच्यामध्ये आता सगळ्या आता घोसाळ्याच्या भजी आता सोडून घेऊ. तर जास्त गॅस फुल करायचा नाही, जेणेकरून आपलं तेल तापून घ्यायचं आणि गॅस थोडासा कमी करायचा. बघू शकता आतपर्यंत छानपैकी शिजल्या जात्या म्हणजे आपले घोसाळे आणि वरतून छान कुरकुरीत होत्या. तर मी त्याच्यातच लगेच मिरच्यासुद्धा आता तळून घेणार आहे, जेणेकरून दोन्ही कामं सोपे होत्या. आणि नंतर पुन्हा परत आता भजे करून घेणार आहे. तर गरमागरम भजे आणि मिरच्या खायलासुद्धा रेडी होत्या, दोन्ही कामं सोपे होत्या. तर ह्या पद्धतीने आपण मिरच्या आणि भजेसुद्धा तळून घेतले. त्या मिरची तळून घेतली की मिरचीवर थोडंसं आपण आता मीठ भुरभुरून घेणार आहे म्हणजे छानपैकी, आणि चिरून घेतली मिरची. आतपर्यंत मीठ छानपैकी पो चोळल्या जातं किंवा लागल्या जातं आणि मस्त टेस्टी लागते आपली मिरची. तर सर्व भजे आपण ह्याच पद्धतीने करून घेणार आहे आता. तर बघू शकता मस्त असे कुरकुरीत वरतून भजे झाले आपले घोसाळ्याचे. तर सर्व भजे ह्याच पद्धतीने आपण करून घेतले. तर नक्की या पावसाळ्यात तुम्ही बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.